मी Suraj khadakhade. आज आम्ही महादेव कोळी क्रांती सेना महाराष्ट्र राज्य संघटना याच्यामार्फत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णाभाऊ साळुंके, तसेच प्रदेशाध्यक्ष तात्यासाहेब भंडारे, आमचे सर्व उपस्थित मान्यवर, ज्येष्ठ मार्गदर्शक एम टी कोळी साहेब व इथं उपस्थित सर्व आमचे बांधव, उपोषणाचा आजपासून आमरण उपोषणाचा विषय असा आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये महादेव कोळी समाजाला जे एस टीचे प्रमाणपत्र मिळतात ते आमची एकच मागणी आहे की सुलभ पद्धतीने देत जावा. आम्हाला जातीचे प्रमाणपत्र तुम्ही एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या पुराव्याच्या मागणीनुसार आम्हाला देत आहेत, त्याबद्दल दुमत नाही. आम्ही आमचे पुरावे, सक्षम पुरावे तुम्हाला देत असतो, त्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला दाखले देण्याचा प्रयत्न, पण ते दाखले देताना तुम्ही जे अदर कास्टला सोप्या पद्धतीनं दाखले तुम्ही आठ दिवसात, दहा दिवसात किंवा सुलभ पद्धतीनं फास्टमध्ये देतात, त्याच पद्धतीनं अनुसूचित जमातीमध्ये मोडणारा हा घटक आहे महादेव कोळी, त्या समाजाला देखील एस टीचे प्रमाणपत्र देताना आपण सुलभ पद्धतीने देण्यात यावं. सर्कल चौकशी असेल, मंडल अधिकाऱ्यांचा जो रिपोर्ट असतो तो सुद्धा आमच्याकडनं घेत असतात, पण आम्ही ज्यावेळेस रिपोर्ट प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयात देत असतो किंवा ऑनलाईन सबमिट करतो, त्यावेळेस पुन्हा ज्यावेळेस आम्ही प्रांत कार्यालयात जातो तर आम्हाला कळतं की रिपोर्टच आला नाही, तुम्ही परत एकदा जाऊन रिपोर्ट घेऊन या. एका रिपोर्टसाठी आम्हाला आठ आठ दहा दहा वेळा दोन दोन तीन तीन महिने प्रांत कार्यालयात चकरा मारावं लागते, सर्कलकडे चकरा मारावं लागतं. त्यामध्ये आमचा यात वेळ घेतात आणि विनाकारण आम्हाला नाहक त्रास देण्याचा प्रयत्न हे अधिकारी लोक करत असतात. त्यामुळे आमची प्रशासनाला मागणी एकच आहे की ज्यावेळेस आमच्याकडं सर्व कागदपत्र असतात त्यावेळेस ऑनलाईन आम्ही फॉर्म भरतो, आपल्या रेकॉर्डला सर्व क्लिअर दिसलेलं असतं. त्यामुळे ज्यावेळेस आमचे कागदपत्र क्लिअर असले की आम्हाला लगेच लगेच दाखले देण्यात यावे, एवढीच आमची मागणी आहे. आणि याचाच आम्ही काल निवेदन उपजिल्हाधिकारी यांना देखील दिलेलं आहे. आणि आजपासून महादेव कोळी क्रांती सेना संघटनेमार्फत आम्ही अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
त्याच्या अगोदर शा महाराष्ट्र शासनाने याच्यावरती अं, बंदी दिली, बंदी घातली होती की सर्टिफिकेट देऊ नये म्हणून. त्या संदर्भात
नाही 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 हा गैरसमज आहे. काही जण प्रशासनामध्ये देखील असे अधिकारी काही आहेत की त्यांना अजून देखील समजत नाही की तेच म्हणतात की सोलापूर जिल्ह्यात महादेव कोळी समाज नाही. त्यामुळे ही अक्षरशः त्यांची चूक म्हणावी लागेल किंवा त्यांचा अज्ञान आहे असं आपण म्हणावं लागेल, कारण महादेव कोळी समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. कुठंच महादेव फक्त समुद्र किनारी जर सोडलं तर उर्वरित सर्व ठिकाणी आदिवासी महादेव कोळी समाज आहे. आणि सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात महादेव कोळी समाज आहे.
एकूण पोट जाते आहेत का याच्यामध्ये?
महादेव कोळी समाजामध्ये पोट जाती नाहीत. एस टी मध्ये एकोण अठ्ठावीस नंबरला ठोकरे कोळी, ढोर कोळी, एकोणतीस नंबरला महादेव कोळी आणि तीस नंबरला मल्हार कोळी, अशा आमच्या ती तीन पोट जाती महादेव कोळी म्हणजे कोळी समाजामध्ये येतात.
पण त्यांना मिळतं का अशा प्रकारचं सर्टिफिकेट वगैरे?
नाही, आमच्या तिन्ही कास्टला मल्हार कोळी असेल, ठोकरे कोळी असेल, ढोर कोळी असेल आणि महादेव कोळी असेल, या कोळी समुदायातील जे अनुसूचित जमातीमध्ये आहेत या तिन्ही जातीला प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रांत अधिकारी असतील किंवा तिथले एस डी ओ, तिथले अधिकारी लोक त्रास देण्याचा प्रयत्न करतात.
आणि तुमच्या स्थानिक अं, आमदारांनी काय या संदर्भात विधान विधान परिषदेत तारांकित प्रश्न केले का?
नाही, आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक आमदारांना आमच्याकडून वेळोवेळी आम्ही इलेक्शनच्या पुढं असेल किंवा इतर वेळी आम्ही भेटून निवेदन दिलेलं आहे की साहेब आमचा प्रश्न तुम्ही विधा विधिमंडळात अधिवेशनात मांडत जावा. आम्ही काय कोणाच्या ताटातलं घेत नाही. आमच्या हक्काचं जे आहे, आमची तुम्ही लोकसंख्या गृहीत धरता, आमच्या लोकसंख्येवाईजनुसार तुम्ही आरक्षण काढता प्रत्येक गावामध्ये. आता तुम्ही कालच्या बावीस तारखेला बघितलं असेल, दक्षिण सोलापूर असेल, बार्शी असेल, अक्कलकोट असेल, प्रत्येक गावामध्ये ज्या ठिकाणी रोटेशन पद्धतीने एस टीचं आरक्षण काढलेलं आहे. मग तुम्ही आरक्षण बी काढता की बाबा ह्या ठिकाणी महादेव कोळी समाजाचे लोक आहेत, आपण आरक्षण काढायला पाहिजे. आरक्षण देखील तुम्हीच करता आणि परत म्हणतात की यांना दाखले देताना बी अडवणूक तुम्हीच करता. मग नेमकं आमच्या समाजानं करायला काय पाहिजे?
मग या या संदर्भात आज विधानसभेत तारांकित प्रश्न अजून पण उपस्थित केलेच नाही, आज पण केलेले नाही, असं का मागं पडलेलं आहे?
नाही, आजपर्यंत नाही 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 काय आहे माहित आहे का, यामध्ये आमदारांनी जेवढ्या तत्परतेने किंवा जेवढ्या ताकदीनं हा प्रश्न मांडायला पाहिजे, त्यांना बहुतेक असं वाटायला लागलंय की आमच्या समाजाकडे दुर्लक्ष करणं असं त्यांना वाटतंय की हे योग्यच आहे का, अशा पद्धतीनं त्यांनी आमच्याकडे सावत्रची भूमिका जी असते ना ती आमच्यासोबत प्रशासन, सरकार आणि इथले आमदार घेत आहेत असं वाटतं. मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडेंनी एकदा प्रश्न मांडला होता, बार्शीचे राजेंद्र राऊत साहेबांनी बी प्रश्न मांडला होता. बाकीच्या आमदारांचा अजून म्हणावं तसं आमच्या समाजाबद्दल मत नाही असं आम्हाला आतापर्यंत दिसत आहे.
पुढचे काय धोरण आहे?
काय ना, आम्ही अन्नत्याग उपोषणाला बसलेला आहे, त्यामुळे आता प्रशासन ज्यावेळेस आमच्यापर्यंत येईल त्यावेळेस काय म्हणणं असेल त्यावेळेस समजेल बघ.